की आपल्याकडे गरिबी, पैलवानकी गरिबाची नाही आहे.
हं.
आणि पैलवानकीत असं आहे, गरिबाचाच पैलवान होतो पण पैलवानकी गरिबाची नाही आहे.
हं.
पैलवानकीत इतका खर्च आहे, सामान्य म्हणजे जो आपण म्हणतो छोटा पैलवान त्याला वीस ते तीस हजार हा खर्च आहे.
बर.
तो खर्च भागवणार कसे, कारण का घरचे शेती करतात, हे करतात, त्याला मग कुस्ती ही मातीत करायला लागते.
बरोबर. हं.
पण आत्तापर्यंत ऐकलं म्हणजे तुम्ही महाबली सतपाल असन, त्यांचं पण एक वाक्य आहे, जो ऑलिम्पिकला आपल्या खाशाबा पहिलं मेडल आणलं, पण त्यांचं एक हेवी वेट म्हणजे आपण म्हणतो एकशे पंचवीसला जो कोण मेडल आणन, तर ते अजून पण सांगतात महाराष्ट्रवाला वही मेडल ला सकता है, पर ऐसा है महाराष्ट्रवाला पहलवानी मिट्टी में करता है, मॅट पे थोडा कम करता है.
हं. <chuckles> वॉव!
त्यांचं ते वाक्य आहे, ते अजून पण बोलतात कोण मेडल आण आणणार असं एकशे पंचवीसला तो महाराष्ट्रवाला आणू शकतो.
हं.
कारण का महाराष्ट्रात असे पैलवान आहेत मॅडम, ऑलराऊंडर म्हणतो, मातीत पण कुस्ती करू शकतात, मॅटवर पण कुस्ती करू शकतात.